अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनात स्वागत आहे. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सगळ्यांना आता आतुरता लागली आहे ती म्हणजे दत्तजयंती सप्ताहाची. दत्तजयंती सप्ताह बघता बघता लवकर आलेला आहे. जेमतेम आता मला वाटतं फक्त तीन दिवस राहिलेले आहेत सप्ताह सुरू होण्यासाठी आपला. आणि हा जो सप्ताह आहे दत्तजयंतीनिमित्त जे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं जातं प्रत्येक केंद्रामध्ये, प्रत्येक मठामध्ये स्वामी समर्थांच्या हे केलं जातं सामूहिकरित्या. तिथे स्वा प्रत्येक सेवेकरी स्वामी भक्त हा गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असतं. आणि ज्यांना शक्य नाही, ज्यांच्या घराजवळ केंद्र नाही आहे, ते सगळेजण आपापल्या घरात आपापल्या वेळेनुसार गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण घरामध्ये करत असतात. कारण की खूप जण लहान मुलांचा प्रश्न असतो, शाळा आहे, नाही जाता येत केंद्रामध्ये किंवा काही इतर गोष्टी आहेत ज्याच्यामुळे आम्हाला केंद्रामध्ये जाऊन सामूहिकरित्या ग्रंथाचं पठण करणं शक्य नाही आहे. त्या पण सांगायला गेलं तर खरं सांगते, सामूहिक सेवेमध्ये जी शक्ती असते ना ती शंभर पटीने जास्त असते असं म्हटलंच आहे, असं सांगितलं जातं आपल्या केंद्रामध्ये की आपण जर आपल्या घरामध्ये स्वगृही जर एकटीने जर आपण पारायण केलं तर दहा पट त्याचं पुण्य आपल्याला मिळतं. पण हेच जर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपण कुठल्या मंदिरामध्ये केलं, मठामध्ये केलं, स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जे सामूहिक पारायण केलं जातं, न सप्ताह सप्ताह जो असतो सात दिवसांचा, त्याच्यामध्ये जर आपण सहभाग घेतला, तिथे जाऊन वाचली पोथी, तर शंभर नाही हजार पटीने जास्त त्याची ऊर्जा, ती शक्ती आपल्याला मिळत असते, त्याचं पुण्य आपल्याला लाभत असतं. त्याच्यामुळे शक्य असेल, वेळ असेल तर नक्कीच नक्कीच सांगेल की तुम्ही केंद्रात जाऊनच पारायणाचं पठण करा, सामूहिक सेवा रुजू करा. आणि ज्यांना खरंच नाही जमत केंद्रामध्ये जाणं, त्यांनी नक्कीच घरामध्ये घरामध्येच आपल्या स्वगृहीच गुरुचरित्र गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला विसरू नका. सगळ्यांनी सगळ्यांनी तुम्हीच नाही, फक्त तुम्ही जे सगळे स्वामी भक्त बघत आहात चॅनल तेच नाही, तर तुम्ही स्वतःच्या मुखावाटे, आपल्या तोंडावाटे सगळीकडे हा प्रचार प्रसार करा की आता आपला सप्ताह येतो, दत्तजयंतीनिमित्त स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण होणार आहे. त्यामुळे असं होईल की तुम्हाला श काही काही लोकांना तर शक्यच नाही होत, आम्हाला पारायण करणं शक्य नाही, ते नियम पाळणं शक्य नाही होत, जॉब आहे, काही गोष्टी आहेत, कॉमन फॅमिली आहे, नाही शक्य होत आहे आम्हाला ते पारायण करणं. तुम्हाला नाही शक्य तर तुमच्या वाटे तुम्ही इतरांना, तुमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना, मैत्रिणींना, शेजारी पाजारी सगळ्यांना ही माहिती सांगा की आता दत्तजयंती सप्ताह येणार आहे, गुरुचरित्र ग्रंथाचा सप्ताह चालू होणार आहे सात दिवसांचा. त्याच्यामुळे पुण्याचे जे पुण्यकारक जे सात दिवस आहे त्याचं पुण्य तुमच्या स्वतःच्या पदरात पाडून घ्या. त्यामुळे ही जरी सेवा तुम्हाला नाही जमली करायला, पण तुम्ही जर तुमच्या मुखावाटे तुम्ही माहिती इतरांना दिली तर त्याचं पुण्य थोडं का होईना तुमच्याला लाभेल. कारण की तुमच्यामुळे कोणीतरी एक व्यक्ती, स्वामी भक्त, ज्याला काही माहिती नाही याच्याबद्दल, त्याला ती माहिती मिळेल आणि तो गुरुचरित्र ग्रंथासाठी पारायणासाठी घरात स्वगृही का होईना बसेल पारायणाला किंवा केंद्रामध्ये जाऊन तरी बसेल. त्याच्यामुळे ही माहिती होईल तेवढी जास्तीत जास्त प्रचार प्रसार करा. अजून तीन दिवस आहे, व्हॉट्सअपला मेसेज करा सगळीकडे. तुम्ही जसे तुम्ही एखाद्या गोष्टी म्हणजे काहीतरी आपण म्हणतो ना, एखादा सेल निघाला किंवा काहीतरी ऑफर निघाला तर आपण कसं पटपट पाठवतो सगळ्या नातेवाईकांना किंवा मैत्रीण मैत्रिणींना, तसंच हा पण एक पुण्याचा पुण्याचाच म्हणजे पदर पाडून घ्यायचा आहे आपल्याला, पुण्याचा गाठोडा निर्माण करायचा आहे सात दिवसामध्ये, कारण की वर्षातला हा शेवटचा दत्तजयंतीचा सप्ताह असतो. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपल्याला करायचं आहे. आता आपल्याला केंद्रामधले तर काही जास्त नियम नाही आहेत. केंद्रामध्ये जर आपण सामूहिकरित्या जर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पठण करणार असाल तर त्याला जास्त नियम नाही, नियम आहेत ते जे नियम आहेत, पण मांडणी वगैरे असं काही नियम नाही आहे. पण जे कोणी आपल्या स्वगृही, ज्यांना केंद्रात जाऊन शक्य नाही आहे पाठ करणे गुरुचरित्र ग्रंथाचा, त्यांना सात दिवसासाठी जे स्वगृही आपल्या घरामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणार आहेत त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. आणि त्याचबरोबर जे केंद्रामध्ये बसणार आहे त्यांच्यासाठी सुद्धा असा हा नियम म्हणजे नियम नियम काय आहेत पारायणाला बसण्याचे, किंवा महिला या ग्रंथ वाचू शकतात का, विधवा महिला ग्रंथ वाचू शकतात का, लहान मुलं वाचू शकतात का, याबद्दल तुम्हाला सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचबरोबर नियम काय आहेत, अटी काय आहेत या ग्रंथाच्या, एवढा मोठा बाऊ करून ठेवला आहे की या ग्रंथाबद्दल की नाही हा ग्रंथ महिलांनी वाचू नये असं काही काही म्हणजे प्रश्न विचारले जातात. मला माझा एक ग्रुप आहे दिंडोरीप्रणितस्वामी समर्थांचा, माझ्या व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यावरती सुद्धा मला प्रश्न येतात की ताई असं ऐकलं आहे की महिलांनी हा ग्रंथ वाचू नये किंवा त्याच्याबद्दल खूप भीती आहे मनामध्ये, ते कारण की काही खूप कडक नियम आहेत, आम्हाला पाळणं शक्य होईल की नाही. तर अजून एक सगळ्यात पहिले सांगेल की तुम्हाला की हा ग्रंथ ज्याला कोणाला वाचता लिहिता येतं तर सगळेजण, प्रत्येक व्यक्ती, महिला, लहान जे वयोगटामध्ये बसतात मुलं ज्यांना स्पष्ट वाचता वगैरे, तर ते सगळेजण मुलं मुली सुद्धा या पारायणाला बसू शकतात, ही सेवा रुजू करू शकतात. गुरुचरित्र ग्रंथाची सात दिवसाचं पारायण स्वगृही करा, केंद्रात करा, पण हे पारायण प्रत्येक व्यक्ती करू शकतं ज्याला लिहिता वाचता येतं. त्याच्यामुळे कुठलेही कुठलेही तुम्ही मनामध्ये किंतु परंतु ठेवू नका की आम्हाला वाचता येईल का, आम्हाला हे आम्ही त्या म्हणजे असं वाचू नये असं ऐकलेलं आहे, पण असं काही नाही आहे. जो मेन ग्रंथ आहे गुरुचरित्र ग्रंथ तो महिलांना वाचायला मुभा नाही आहे. पण आपल्या परमपूज्य gurumauli ंनी आता जो आपल्याला मराठी प्राकृतमध्ये जो ग्रंथ दिलेला आहे करून, तो जो ग्रंथ आहे तुम्हाला माहितीच असेल, आपल्या प्रत्येक स जवळच्या केंद्रामध्ये तुम्हाला हा ग्रंथ भेटून जाईल. गुरुचरित्र ग्रंथ आहे, हा ग्रंथ भेटून जाईल. आजच अजून तीन दिवस आहे, ग्रंथ घेतला नसेल तर नक्की ग्रंथ आपल्या केंद्रातून घ्या आणि केंद्रामधूनच घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन वाचताना काही प्रॉब्लेम येणार नाही, काही बदलाव जाणवणार नाही. त्यामुळे आजच केंद्रामधून आपल्या केंद्रामध्ये जी शॉप असते तिथे हा ग्रंथ भेटून जाईल. आता अजून एक गोष्ट, आता म्हणतात की महिलांनी वाचू नये असं मी ऐकलं आहे, पण असं काही नाही आहे, महिला सुद्धा वाचू शकतात. कारण की मी स्वतः नऊ वर्ष लग्न झाल्यापासून, लग्न झाल्या त्याच वर्षीपासून मी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण दरवर्षी माझ्याकडून एक दोन दोन तीन असे तरी ग्रंथ वर्षामध्ये पारायणाचे होतातच माझ्याकडून. आमचं काही वाईट नाही झालं, कोणाचंही वाईट नाही झालेलं आहे. ज्यांनी कोणी, आणि तुम्ही बघितलं असाल की केंद्रामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये महिलाच या पारायणाला बसलेल्या असतात. तुम्ही एकदा अनुभव घ्या, केंद्रामध्ये बघून एक चक्कर तरी मारू नका की महिला जास्त प्रमाणात आहेत गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणासाठी पुरुषांपेक्षा. त्याच्यामुळे अनुभूती ही प्रत्येकाला मिळते आहे. लहान म्हणजे जे मुलं मुली सुद्धा बसतायत मुलीसुद्धा, कुमारिकासुद्धा या ग्रंथाला बसतात, पुरुष मंडळीमध्ये मुलंसुद्धा बसत आहेत. मग कारण की त्यांचे प्रॉब्लेमच असे आहेत की त्यांचे ते प्रॉब्लेम सुटावे, त्यांची इच्छा पूर्ण व्हाव्यात. कोणी संकल्पयुक्त करतं, कोणी विना संकल्प करतं, फक्त दत्तजयंतीसाठी करतं, पण हे पारायण करतं म्हणजे करतं, कारण की अनुभवच तेवढा आहे. कारण की गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला गेलेला आहे. अतिशय अतिशय प्रभावशाली हा ग्रंथ आहे. असं म्हटलं जातं की वर्षभरात समजा तुमचा तुमच्या घरामध्ये काही वास्तुदोष असेल, काही तुम्हाला पितरांचा दोष असेल, खूप घोर पितरांचा दोष आहे तुम्हाला म्हणजे सांगितलं आहे, तर एकच सांगेल, कुठलेही तुम्ही म्हणजे ना पूजा अर्चा कुठल्याही करण्यापेक्षा त्याच्या आधी घरामध्ये ना सात गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करा. वर्षभरात करा, बारा महिन्यात सात गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करा, बघा तुम्हाला अनुभूती येणार म्हणजे येणारच. कारण की परमपूज्य gurumauli ने सांगितलेलं आहे की वर्षभरात जर आपण सात गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपल्या घरामध्ये केलं तर कुठलाही वास्तुदोष, कुठलाही पितृदोष आपल्या घरामध्ये राहत नाही, आपल्या कुंडलीमध्ये राहत नाही. त्याच्यामुळे नक्की सांगेल की नक्कीच तुम्ही हे गुरुचरित्र ग्रंथाचा जो आता सप्ताह येणार आहे दत्तजयंतीनिमित्त ग्रंथ वाचनाचा, तर सांगितल्याप्रमाणे गुरुचरित्र ग्रंथ हा प्रत्येकाने वाचा. या येत्या सप्ताहामध्ये प्रत्येकाने सहभाग घ्या. तुम्हाला शक्य नाही आहे, काही अडचण आहे, सुतक आहे, विटाळ आहे सात दिवसांमध्ये, तर तुम्हाला नाही शक्य, तुम्ही तरी इतरांना ती माहिती सांगा आणि त्यांना सांगा की तुम्ही नक्कीच ह्या गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा. कारण की कुठल्याही अडल्या नडल्याला आपण म-, म्हणजे मदत करायलाच हवी. माहिती स्वामी स्वामी सेवेची माहिती सांगायलाच हवी, कारण की आपण स्वामी भक्त आहोत. सेवा फक्त आपल्यापर्यंत आपण ठेवून चालणार नाही, तर आपण आपल्याला अनुभव आलेला आहे, आपण सेवा करतोय, सेवेबद्दल आपल्याला माहिती आहे, तर हीच सेवा, हेच अनुभव आपण इतरांना सांगा, त्यांना सांगा की असे अनुभव येतात. तुम्ही जर खूप अडचणीत आहात, खूप मोठे घोर प्रश्न तुमच्या घरामध्ये आहेत, तर नक्कीच ह्या सेवेमध्ये या, एकदा मठामध्ये जा, आरतीला जा, जेणेकरून तुम्हाला नक्की अनुभव येईल आणि तुम्ही सुद्धा सेवेला लागा. म्हणून नवीन जे स्वामी भक्त आहेत त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. जुन्या स्वामी भक्तांना सगळे नियम वगैरे अटी माहिती आहेत, पण नवीन स्वामी भक्त जे आहेत त्यांच्यासाठी हा नियम आहे. त्याचबरोबर एक छोटं सांगेल की कोणी कोणी सांगतं की आम्हाला म्हणजे नाही जमणार, नाही शक्य असं, किंवा पण एक सांगेल की मला एका ताईंचा कॉल आलेला की ताई त्या म्हटलेला की मला सप्ताहामध्ये अडचण अडचण येणार आहे, मासिक धर्माची माझी तारीख आहे, मला शक्य नाही होणार, म्हणून मी आता माग आता जो मागचा गुरुवार गेला, मार्गशीर्ष गुरुवार, त्या गुरुवारपासूनच ताईंनी गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात केली आहे. ही असते श्रद्धा, ही असते चिकाटी, ह्यालाच म्हणतात की स्वामी भक्त. म्हणजे नाही ना मला दत्तजयंतीमध्ये म्हणजे सप्ताहामध्ये मला पारायण करणं शक्य, तर मी आधीच करून घेते, कारण की माझा मासिक धर्म आहे किंवा कुठलं काही कार्य असेल, तुम्हाला नाही शक्य, गावी जाय गाव गावी जावंच लागते, तर काय करायचं, आधी पारायण करून घ्या ना दत्तजयंती. पण ही श्रद्धा असते, ही हा अनुभव आहे जो व्यक्तींना आलेला आहे, त्याच्यामुळे ती तळमळ असते की नाही दत्तजयंतीनिमित्त सप्ताह माझा खंड पडता कामा नये, मला पारायण करायचंच आहे. जर नाही झालं ना तर खरंच चुकचुकल्यासारखं वाटतं. आता मला सुद्धा केंद्र लांब आहे, मला सुद्धा केंद्रात जाणं शक्य नाही आमच्या जवळच्या केंद्रामध्ये मला, कारण की लहान मुलगी आहे, ऑफिस असतं, मग मिस्टरांचं सगळं सक मॉर्निंगला जाणं शक्य नाही केंद्रामध्ये जाऊन सामूहिक सेवेमध्ये बसणं. तर मी पहाटे चार वाजता उठून माझ्या स्वगृहीच मी पारायण करत असते आणि यागाला नेमकं मी केंद्रामध्ये जात असते. याग असेल किंवा सप्ताहाची सांगता असेल किंवा सप्ताह काळात मला जेव्हा शक्य होईल तेव्हा सुद्धा मी केंद्रात जात असते. तर अशा प्रकारे जिद्द चिकाटी ठेवा आणि हीच स्वामींना आवडतं की माझा भक्त माझ्यासाठी किती तळमळतोय, किती ती सेवा पूर्ण करण्यासाठी तो झगडतोय हे स्वामी बघत असतात. आणि ते त्यावेळेस स्वामी महाराज आपली इच्छा पूर्ण करायला कुठेही काटकसर करत नाही, उलट भरभरून दुपटी तिपटीने जास्तच देणार स्वामी महाराज. चला आता तुम्हाला मी आता अटी नियम काय आहेत ते सांगायला सुरुवात करते. सर्वप्रथम तुम्हाला सांगते, जर हा ग्रंथ तुम्ही आणला केंद्रातून तर ह्याच्या पहिल्या पेजवरच तुम्हाला सगळे अटी नियम दिलेले आहेत, ते तुम्ही वाचून, आज तर मी सांगणार आहे पण तुम्ही ज्यावेळेस वाचनाला सुरुवात करणार असाल त्यावेळेस तुम्ही आधी एकदा वाचून घ्या व्यवस्थित आणि मग तेच करा. सर्वप्रथम पहिला तुम्हाला नियम सांगायचा, आपल्याला पारायण कधी म्हणजे सप्ताह कधी सुरू होणार आहे तर वीस तारखेला बुधवारी दत्तजयंती सप्ताह सुरू होणार आहे. तर आपल्याला एकोणीस तारखेलाच चार कुत्रे आणि एक गाईला आपल्याला छोट्या जे दामट्या असतात चपातीच्या त्या काढायच्या आहेत बाजूला. म्हणजे स्वयंपाकाला आपण सुरुवात करू, चपाती करायला ज्यावेळेस सुरुवात करू त्यावेळेस चार आपल्याला गोष्टी बाजूला करायच्या आहेत त्या चपाती, ते म्हणजे तीन सॉरी चार कुत्र्यांच्या आणि एक गाईची. आता म्हणतात की आम्ही ताई सिटीमध्ये राहतो, मुंबईत राहतो, अशा प्रकारे मग आम्हाला तिथे गाई किंवा कुत्रे भेटणे शक्य नाही, आमच्या घराजवळ नाहीत. तर सरळ काय करायचं का, मोकळ्या जागेमध्ये जिथे पक्षी येतात किंवा कोणतं जनावर येत असेल त्या जागेमध्ये ते नेऊन फक्त ठेवून द्या, तिथे पाया पडा आणि त्यांच्या नावाने आपण घास वेगळा ठेवलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये असं नाही की आपली गाय भेटलीच पाहिजे, कुत्रे भेटलेच पाहिजे असं नाही. नाही भेटलं तर सरळ त्यांच्या नावाने घास एका मोकळ्या जागेत ठेवून द्यायचा, पक्षी प्राणी येऊन ते खाऊन घेतील. फक्त आपण ते घास बाजूला ठेवला आहे एवढं नक्की ते करायचंच आहे आपल्याला. ते केल्यानंतर आपल्याला वीस तारखेपासून आता आपल्याला पारायणाला सुरुवात म्हणजे सप्ताहाला सुरुवात होऊन जाते. आता जे कोणी स्वगृही बसणार आहेत त्यांच्यासाठी मी सांगते पारायणाला त्यांनी काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये तुम्ही एकतर देवघराच्या समोर तुम्ही पोथी मांडून वाचू शकता, पण प्रॉब्लेम काय होईल, पोथी आपल्याला सात दिवस एकदा ठेवली की ठेवली, पहिल्या दिवसापासून आपण जिथे ठेवणार तिथेच सात दिवस ठेवायची आहे, पोथी हलवता येत नाही. आज वाचलं उचलून ठेवली नाही जमत, तसं करायचं नाही. आधीच सांगते, पोथी वाचताना तुम्हाला एक सांगते, चोपडी असेल ती चोपडी घ्या किंवा नंतर एक चौरंग घ्या, नंतर पाट घ्या, तुमच्याकडे जे असेल ते घ्या. आधी सांगते तुम्हाला एकदा पूर्व दिशेला तोंड करून किंवा पूर्व दिशेला पोथी मांडता येईल किंवा उत्तर दिशेला तुम्हाला पोथी मांडता येईल. अशा प्रकारे तुम्हाला पोथी दिशा तुम्हाला कळाली असेल. त्याचबरोबर तुम्हाला दुसरी गोष्ट म्हणजे पोथी ही ठेवताना आता सुद्धा मी तुम्हाला सांगते, मी माझी पोथी ठेवली असेल आता फक्त मी तुम्हाला दाखवली, पण पोथी ठेवताना सुद्धा हे बघा, माझ्या घरात मी ज्यावेळेस पारायणसाठीच नाही, घरामध्ये ज्यावेळेस पोथी ठेवते त्यावेळेस ती सदैव झाकून ठेवायची असते. याच्यामध्ये खाली नवनाथ ग्रंथ आहे मोठा आणि ह्या इथे वरती गुरुचरित्र ग्रंथ आहे. असे माझे स्वामींच्या फोटोसमोर दोन ग्रंथ झाकूनच ठेवलेले असतात. आणि आपल्याला जिथे आपण पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला घरामध्ये पो म्हणजे त्या दिशेला आपण पोथीची मांडणी करायची आहे, जागा स्वच्छ करून घ्यायची, तिथे पाट चौरंग मांडायचा, एक पि पा पिवळं वस्त्र किंवा लाल वस्त्र तुम्ही अंथरू शकता, त्याच्यावर तुम्हाला पोथी ठेवायची आहे. एक अखंड दीप सात दिवस तेवढा जर ठेवता ठेवायचा असेल तर तो पण तुम्ही ठेवू शकता, तो ठेवायचा आहे. एक कलश असं कलश ठेवतात पोथीच्या बाजूला तो कलश सुद्धा तुम्ही तिथे मांडू शकता. कलश कसा मांडायचा मला माहिती आहे, तो ठेवू शक तो ठेवायचा आहे. दत्तांचा फोटो आणि स्वामींचा फोटो असेल तो तिथे मांडा पोथीच्या पुढे, आधी सुरुवातीला तो असेल तर तो मांडा. पोत दत्तांचा फोटो असेल एक फक्त सिंगल तो ठेवला तरी चालेल, स्वामींचा फोटो असेल तो ठेवला तरी चालेल, कारण की आपले स्वामी महाराज हे दत्तांचं स्वरूप आहे, त्याच्यामुळे हे दोन्ही काही वेगळे नाही आहेत. त्यामुळे दोन दोन मांडणी करू नका. दत्त स्वामी महाराजांची फोटो मूर्ती असेल तर ती स्थाप तिथे मांडा, चालेल, काही हरकत नाही. आणि दत्तांचं असेल तर दत्तांचं सुद्धा मांडू शकता, मूर्ती फोटो असेल तर ते पण चालेल, काही हरकत नाही. अशी मांडणी करायची आहे. आणि रोज तिथे रांगोळी वगैरे काढायची आपल्याला, तुम्ही समई किंवा अखंड दीप सात दिवस तेवर ठेवू शकता. फुलं वगैरे ठेवायची आहेत तुम्हाला तिथे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला ते सगळं केल्यावरती रोज त्या तिथे एकदा मांडली की मांडली, सात दिवस ती तिथून पोथी हलवायची नाही, चौरंग हलवायचा नाही, धक्का लागला नाही पाहिजे, मुलं तिथे जाणार नाहीत, अशी ती जागा पाहिजे, स्वच्छ ठेवायची आहे. दुसरी गोष्ट, ती पोथी ठेवताना तुम्हाला सांगितलं की एक ब्लाऊज पीस किंवा एक कपडा घ्यायचा तुम्हाला स्वच्छ धुतलेला, नवीन कोरा, शिवता शिवत विटाळाचा हात लागलेला नसावा, तो कपडा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ती पोथी ठेवायची आहे. फक्त वाचतानाच तो कपडा उघडायचा, पोथी वाचायची सकाळी सकाळी जेव्हा तुम्ही वाचणार असाल घरात बसून. पण जेव्हा वाचून झाली त्यावेळेस ती परत पोथी झाकून ठेवायची, पोथी कधीच उघडी ठेवायची नाही, कारण की हा सगळ्यात मोठा पवित्र ग्रंथ आहे गुरुचरित्र ग्रंथ, त्याला तेवढाच पवित्रतेने हाताळायला हवं, असं आपल्याला कसंही हाताळून जमणार नाही. ही एक गोष्ट तुम्हाला दुसरा नियम कळाला असेल. तिसरा नियम, घरामध्ये तुम्हाला शिवता शिवत म्हणजे पाळायला पा पाळावीच लागणार सात दिवस. घरामध्ये कुठलाही मासिक धर्म आला असेल तर तो आधी बघून घ्या. पुरुष लोक मंडळी घरामध्ये बसल्यानंतर आधी आपल्या घरातल्या पुरुष स्त्रींना विचारून घ्या तुमचा मासिक धर्म आहे का, मुलींना मासिक धर्म आहे का, तो आधी बघून घ्या, मगच पारायणाला सुरुवात, कारण की सुरुवात करा, कारण की पारायणाच्या वेळेस घरात शिवता शिवत लागालाग होता कामा नये. आप आणि होईल तेवढं पवित्र वातावरण, घरात भांडण किरकिर कुठल्याही कुरबुरी होता कामा नये. मोठ्या आवाजात घरामध्ये सात दिवस बोलायचं नसतं, कारण की आपण ज्या घरामध्ये ज्यावेळेस गुरुचरित्र पारायणाला बसतो, पोथी मांडतो, त्यावेळेस सात दिवस सूक्ष्म स्वरूपात दत्त महाराज आपल्या तिथं घरात अस आलेले असतात. त्याच्यामुळे घरामध्ये कुठलंही किरकिर, भांडण, तंटे, तणाव जा कर होता कामा नये. दुसरी गोष्ट, घरामध्ये होईल तेवढं पवित्र वातावरण ठेवायचं. सकाळ संध्याकाळ दुपार गोमूत्र घरामध्ये शिंपडा, होईल तेवढं पवित्र वातावरण ठेवायचं आहे. ते कळालं असेल तुम्हाला. नंतर तुम्हाला अजून एक गोष्ट, ती म्हणजे तुम्हाला सात दिवस परान्न खाता येणार नाही. परान्न म्हणजे काय, तुम्हाला दुसऱ्या फक्त आपल्या घरातली जी बायको आहे, आई आहे, मुलगी आहे, त्यांच्या हातचं आपण खाऊ शकतो, पण आपल्याला घ शेजारी पाजारी नातेवाईक कोणाचं कोणाचंही खायचं नाही आहे. कुठल्या कार्यक्रमाला जाऊन खायचं नाही, कुठल्या नातेवाईकांच्या घरी जाऊन खायचं नाही, लग्न कार्य असेल तिथे जाऊन खायचं नाही आहे. फक्त आणि फक्त आपल्याला आपल्या बायकोच्याच किंवा मुलीच्याच किंवा आईच्याच हातचं आपल्याला सात दिवस अन्न ग्रहण करायचं आहे. पुरुष बसणार असेल तर आणि स्त्रिया बसणार असेल तर आपल्या स्वतःच्या हातचं आपल्याला खायचं आहे, कोणाच्याही हातचं परान्न खायचं नाही. कारण की जी काही सेवा करणार असाल ती सेवाचे पुण्य सगळं त्या दुसऱ्या व्यक्तींना मिळून जातं ज्यांचं तुम्ही अन्न खाल्लं आहे, आणि त्या व्यक्तींचा दोष तुम्हाला लागतो. त्याच्यामुळे हे एक नियम आहे.
आणि अजून एक सात दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावंच लागणार आहे. घरामध्ये मांसाहार होता कामा नये, हे खूप कटाक्षाने पाळायचं आहे. घरामध्ये मांसाहार करायचा नाही आहे. काय फ्रीजमध्ये स्वच्छ करून घ्या. सात दिवस पारायण सुरू व्हायच्या अगोदरच फ्रीजमध्ये कुठल्याही प्रकारचं अंडी वगैरे असता कामा नये. ह्या म्हणजे जे काही असेल ते काढून टाका. पारायण सुरू व्हायच्या अगोदरच कुठेही लागालाग का होता कामा नये. त्यानंतरचा नियम आहे तो म्हणजे आपल्याला एकच एक धान्य आपल्याला सात दिवस खायचं असतं. एक तर ज्वारीची भाकरीच खाऊ शकता सात दिवस, चपाती तर चपातीच, किंवा तुम्ही भात तर भात, म्हणजे तांदूळ तर तांदूळ, गहू किंवा गहू, ज्वारी तर ज्वारीच. सात दिवस दोन टाइम तीन टाइम तुम्हाला हेच खावं लागणार आहे. तुम्हाला गहू घेतला तर भाकरी आणि भात खाता येणार नाही, वरण सुद्धा नाही, डाळ सुद्धा नाही. एक धान्य म्हणजे काय, एकाच धान्याचं खाणं. ह्याच्यामध्ये वरण भात सुद्धा खायचा नाही. आणि नंतर भाजी, भाजीमध्ये कांदा लसूण असता कामा नये, कांदा लसूण वर्ज्य असावा सात दिवस, कुठलंही खायचं नाही आहे. आणि नंतरचा नियम आहे तो म्हणजे आपल्याला गादीवर किंवा सोफ्यावर बसता येणार नाही, आपल्याला जमिनीवर चटईवरच झोपायचं आहे, बसायचं आहे. सात दिवस हा एक नियम पाळायचा आहे. चामड्याची चप्पल वापरायची नाही आहे, लेदर म्हणजे जे आपण असतात त्या, कारण केंद्रात सुद्धा आपण चामड्याचं काही घालून जात नाही, त्याच्यामुळे हे घा वापरायचं नाही आहे सात दिवस. अजून एक महत्त्वपूर्ण नियम, सात दिवसामध्ये सप्ताह सुरू झाला, तुम्ही पारायणाला बसले समजा आणि तुम्हाला कळालं की आपल्या घरामध्ये काहीतरी म्हणजे सुतक पडलं आहे किंवा विटाळ झाल्या, म्हणजेच एखाद्याची डिलिव्हरी झाली आहे पा म्हणजे सख्या कोणाच्या नातेवाईकामध्ये किंवा किंवा मृतशौच झालेला आहे, म्हणजे एखादी व्यक्ती वारली आहे, तर अशा वेळेस तुम्हाला सुतक असेल तर तुम्हाला ती पोथी अर्धवट सोडता येणार नाही. ती पोथी तुम्हाला कोणाच्याही दुसऱ्या एका व्यक्तीकडून जिला विचारायचं की तुम्ही वाचू शकता का, कारण की समोरचे दिवस त्या व्यक्तीकडून पारायणाची पूर्ण करून घ्यावे लागतात. मग आपल्याला पारायण अर्धवटमध्ये सोडता येत नाही, हा एक कडक नियम आहे. त्यामुळे आधीच सांगते की पारायण अर्ध अर्धवट सोडायचं नाही. मध्येच तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, काही अडचण आली सप्ताह काळामध्ये, सांगितल्याप्रमाणे जनन शौच किंवा मृत शौच आलं तर तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीकडून ते तुम्हाला पोथीची पूजा आणि पोथीचं वाचन करून घ्यावं लागेल. नंतरचा नियम आहे की तुम्ही पहाटे तीन वाजल्यापासून ते दुपारी चार वाजेपर्यंत पोथीचं वाचन कधीही कोणत्याही वेळेत करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबाराचा टाइम तुम्हाला वाचायचं नाही आहे, कारण की तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टायमिंग असतो, या टायमिंगमध्ये तुम्हाला वाचायचं नाही आहे. तर असे नियम आहेत, तर तुम्हाला हे नियम कळालेच असतील. आणि अजून एक सांगते की गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणार आहात तर मनोभावे श्रद्धेने करा, संकल्पयुक्त काही इच्छा असेल तर संकल्पयुक्त करा. तर मी तर म्हणेल की दत्त जयंतीसाठी करणार असाल तर काही संकल्प म्हणजे इच्छा व्यक्त करून करू नका, फक्त स्वामी महाराज सांगा की सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण मी बसणार आहे, ते पारायण माझ्याकडून निर्विघ्नपणे कुठलीही अडचण न येता माझ्याकडून ते पारायण पूर्ण करून घ्या आणि कुठलीही अडचण नका येऊ देऊ, असं फक्त प्रार्थना करा आणि संकल्प करा. फक्त बाकी सगळं स्वामी महाराज बघून घेतील, आपल्या इच्छा सगळं त्यांना माहिती आहे, आपल्या मनात आपल्या विचारात काय चाललं आहे सगळं स्वामी महाराजांना माहिती असतं, ते नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. फक्त कुठल्याही मोठ्या गोष्टी इच्छा असं मागून करू नका, खूपच जास्त अशी कळकळीची काहीतरी इच्छा असेल, प्रखर इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही संकल्पयुक्त हे पारायण करा. आणि अजून एक गोष्ट, पारायण सुरू करायच्या आधी तुम्हाला सांगितलं की एकोणीस तारखेला, वीस तारखेला सप्ताह सुरू होतो, एकोणीस तारखेला तुम्हाला चार गाईला सॉरी चार कुत्र्यांना आणि एका गाईला तुम्हाला चपातीचा घास बाजूला काढायचा आहे आणि त्याच दिवशी तुम्हाला तुम्ही एकोणीस तारखेलाच तुम्ही तुमच्या केंद्र लांब आहे, केंद्र नाही आहे गावामध्ये ताई, तर कुठे आम्ही हे करायचं, तर तुम्ही घरामध्येच तुमच्या फोटो स्वामींच्या देवारात फोटो असेल किंवा मोठा फोटो असेल तिथे तुम्हाला नारळ, खडीसाखर, अगरबत्ती हे ठेवायचं आहे आणि मठात जाऊ शकत असाल तर मठात जाऊन पण तुम्ही ठेवायचं आहे. तर हे एकोणीस तारखेला करायचं आहे. नारळ, अगरबत्ती, खडीसाखर ठेवायचं आहे आणि स्वामी महाराजांना विनंती करायची आहे की आम्ही सात दिवसाचं उद्यापासून पारायण सुरू करणार आहोत, तर नक्कीच हे पारायण निर्विघ्नपणे पार पडू द्या. आणि नारळ ठेवणे म्हणजे संकल्प करणे नाही. संकल्प कधी, ज्यावेळेस घरात बसून आपण पाणी हातावर घेऊन अक्षता घेऊन नाव गोत्र सांगतो आणि तेव्हा ते पाणी सोडतो तांबणामध्ये, तेव्हा तो संकल्प संकल्प हा नाही, ही फक्त एक विनंती असते स्वामी महाराजांना. नारळ, खडीसाखर आणि अगरबत्ती ठेवणे म्हणजे की स्वामी महाराज कुठल्याही प्रकारची अडचणी आमच्या या सात दिवसाच्या पारायणामध्ये नका येऊ देऊ. स्वय आमच्याकडून हे पारायण दत्तजयंतीमध्ये जे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आम्ही करणार आहोत ते निर्विघ्नपणे पार पडू देत, आमच्याकडून करून घ्या, अशी फक्त इच्छा व्यक्त करायची असते आणि ते नारळ ठेवायचं असतं. तर अशा प्रकारे तुम्हाला नियम अटी कळाल्या असतीलच आणि कुठलेही म्हणजे भीती मनामध्ये न ठेवता नक्कीच जोमाने ह्या ग्र म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करा. सप्ताह काळ आहे, अतिशय पवित्र काळ आहे. त्याचबरोबर तुम्हाला येत्या दिवसांमध्ये गुरुचरित्र ग्रंथाचे वाचनाचे फायदे काय आहे, त्याचबरोबर केंद्रामध्ये जे याग होतात सात दिवसासाठी केंद्रामध्ये याग होतात, गणेश याग, हे जे याग असतात त्याबद्दल पण माहिती मी तुम्हाला सांगेलच. त्याच्यामुळे सप्ताह काळात जेवढी होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करा आणि स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर हे नियम अटी तुम्हाला कळाले असेल, माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.